बातमी आहे कल्याणमधील भाजप कार्यालयातील मारहाणीची. कल्याण डोंबिवलीत भाजप पदाधिकाऱ्याच्या कार्यालयात घुसून मारहाण झाली आहे. तीन अज्ञातांनी तोडफोड करीत मारहाण केल्याचं सीसीटीव्हीमध्ये कैद झालंय.
डोंबिवली पश्चिमेतील भाजप गुजराती सेलचे पदाधिकारी जुगल उपाध्याय यांच्या कार्यालयावर तीन ते चार अज्ञात व्यक्तींनी हल्ला केलाय. हल्लेखोरांनी अचानक येऊन शिवीगाळ करत कार्यालयात तोडफोड केली. कार्यालयातील साहित्याची नासधूस करण्यात आली आहे. उपाध्याय यांना धमक्याही दिल्याचं समजतंय. तोडफोडीचा हा सर्व प्रकार कार्यालयात लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांमध्ये कैद झालाय. पोलिसांनी फुटेज ताब्यात घेत तपास सुरू केला आहे. ही घटना निवडणूक तणावाच्या पार्श्वभूमीवर घडली आहे. डोंबिवली विधानसभेत भाजपचे कॅबिनेट मंत्री आणि महायुतीचे उमेदवार रवींद्र चव्हाण यांच्या विरोधात ठाकरेंच्या शिवसेनेचे दीपेश म्हात्रे उभे आहेत. या दोघांमध्ये तणाव वाढत असल्याचे बोलले जात आहे. डोंबिवली पोलिसांकडून हल्लेखोरांचा शोध सुरू असून हा प्रकार राजकीय वैमनस्यातून घडल्याचा संशय व्यक्त केला जातोय.
मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे आणि आम्ही अ, विकासांच्या विचारावरच काम करतोय. पण त्यावरून समोर समोरचे जे विरोधक आहे त्या लोकांना काही वेगळं वाटलं असेल तर त्या हिशोबाने त्यांनी आज सुमारे सकाळी साडे दहा पावणे अकराच्या आसपास अ, तीन चार अज्ञात लोक येत होते आणि ते लोकांनी येऊन आमच्यावर हल्ला केला ऑफिसावर.
पण पण काय नक्की कारण काय?
नक्की कारण तर आता त्यांचं मनात काय कारण आहे काय माहिती नाही. ही गुंडागर्दी तर ते दोन हजार एकवीस मध्ये पण चालू होती त्यांची सरकार असताना.
पण तो ते त्यांचं असं म्हणणं असं आहे की जातीवाचक काहीतरी तुम्ही बोलला.
कुठली जातीवाचक, माझी पूर्ण फेसबुकची सोशल मीडियाची पोस्ट बघून घ्या, त्यामध्ये कुठेही मी जातीवाचक कुठलीही हे, अ, विच-, अ, व्यक्तित्व मांडणार नाही.
तुम्ही आता काय गुन्हा दाखल केला?
आता गुन्हा चालू आहे, प्रक्रिया तीच चालू आहे आमची.